आज आपल्या गावामध्ये सकाळ सकाळी पालखी आली होती. त्या पालखीमध्ये पोरं आले होते, त्याला जिम दाखवली आपली. पालखीचा चहापाणी झाल्याच्या नंतर पालखी निघून गेली आणि त्याच्यानंतर मग मला भूक लागली होती, ते जे लागलं ते खाऊन घेतलं. जेवण झाल्याच्या नंतर हे पत्र काढायचं काम लागलं होतं आपल्या मागे. आणि आपल्या घरावरचे पत्र काऊन काढू राहिलं मी हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजते. व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही फक्त.
सध्या आपण आपल्या घरावरचे पत्र काढत आहे. आपल्या मातीच्या घरावरचे पत्र काढणं चालू आहे. इकडचे बाहेर वसरी होती तिच्यावरचे पत्र काढले. हे पत्र काढायचं कारण म्हणजे हे जे तुम्हाला वर झाड दिसू राहिलं हे झाड काटणं आहे आपल्याला आता, आणि हे पूर्ण आपल्या घरावरच आहे. त्या कारणानं आपल्याला या घरावरचे सगळे पत्र काढणं पडू राहिले. आता या घरावरचे पूर्ण गोटे काढले मी, जेवढे पत्रावर गोटे ठेवले होते. हा शेवटचा गोटा आहे. आपण या घराचे पत्र काढणं सुरू करून टाकू. तुम्ही पाहिलं आता वसरीवरचे पत्र काढून टाकले आपण सगळे. तर मित्रांनो, तुम्ही जे एवढं मोठं झाड पाहू राहिले ते असं झाड आता परत होणे शक्य नाही. आपण तसा प्लॅन बी लावून ठेवला आहे म्हणा, की मागचं जे झाड दिसू राहिलं तुम्हाला ते आपण लावून ठेवलं आहे. एवढं मोठं झाड जाईल, त्याच्या बदल्यामध्ये हे झाड लावायला आपण मागे ते दिसू राहिलं तुम्हाला ते वालं. आपल्या घरावरचे पत्र काढून झाले आता. आता झाड उद्या कापणं आहे. हे असे या ठिकाणी पत्र होते, सकाळी पाहिले होते तुम्ही ना, त्या मातीच्या घरावर पत्र होते ते बी काढून टाकले. आता उद्या हे जे झाड दिसू राहिलं हे सगळं पडून जाईल. जर राहिलो घरी तर दाखवेन तुम्हाला, नाही तर व्हिडिओ काढायला नाही एखाद्याला टाकून देऊ आपल्या ब्लॉगमध्ये पाड्याचे. तर चला मग आता संदीप नाईक बोलवू राहिला आपल्याला, संदीप नाईक जवळ जाऊ. चला आता आंघोळ केली, आता संदीप नाईकच्या घरी जाऊ. पालखी आली वाटते आपल्या गावात. सकाळी बी आली ती, आता बी पालखी आल्या. चला आता संदीप नाईकच्या घरी जाऊ आपण. तो पहा तुम्हाला दाखवतो. हा आहे, चला. काय पेंटर काय करून राहिले? चालले आरामशीर, काही बांधायला. कोण रे तू? संदीप नाईक तो नहीं रे बा, काम कर रहा था. हा बो यात्रे काय करू राहिले मित्रांनो? मित्रांनो
चालू आहे वहिनी सोबत फोन.
बापा रे, ते असं चालू आहे.
हो, फोटो.